खाली.
Hi guys. I got. I got.
वरडतो का तसा? हा, वरडायला काय होते? वरडने को क्या होता है तेरे को? हाँ, चिल्लाता रहता है. चांगले चांगले, त्याला नाही काय झालं. दर चारते हा. राहू दे शेवय पापडी आहे धर. पाऊस चालू आहे तरी गरम होते. काय आहे का? हा, कसलं? ती गुलाब पाण्याची बॉटल गावली का हो? कुठल्या बॉक्स? ए, गावाला नेलेली. ते सामान आणलेलं कुठे ठेवले काय माहित. काय कशाला? काय देऊ? बोला, कमेंट करा. झालं का जेवण? असं कर.
जेवण झालं का सर्वांचं? बोला जरा, कमेंट करा हो, कमेंट करा. पडशील. बोला. पाऊस कमी झाला, गरम व्हायला लागलं मुंबईत परत. गरमी चालू झाली. एवढा पाऊस झाला तरी गरम होते. हंसते हंसते कट जाए रस्ते जीवन ये घासणी भांडी घासायची दे जा मम्मीला जा. मेरे को मालूम नहीं है, मम्मी को पूछो. जाओ, मम्मी को पूछो. मेरे को नहीं मालूम है. खावे खा तू, खावे खा तू. काय पण खाव, काय पण खाव. घासणी रे भांड्याची माव. या थोडा वेळ, या थोडा वेळ या, बोला जरा. कुठं गेलेत काय माहित सगळी. बोलायला काय होतंय, बोला की जरा.
काय संध्याकाळच्याला ना? काय आता पप्पा घरीच आहेत, काय बी आणलं तर चालतं. गरगटीची भाजी एखादी भेटली तर बघ. मिरच्या बी आण.
पालकच असले तर.
पालक नाही बाई चांगला.
दुसरे नसते त्यांना.
हा, चव लागत पालक.
शेपू, मेथी.
पातळ करावं लागेल ना पप्पाला. ए, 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 तो त्याने बॉल खाली टाकला.
वांगी आणा.
आण. आणि पातळ करू वांग्याचं. असली भाजी गरगटीची तर आण.
दुसरे दाखव असले पात असते.
हं? हाय. कोलो कोलोली कोलो पोलोली, काय आहे नाव तुमचं? कोला पाला, कोला पाला. हाय हाय बोला. बाहेर टाकू नको, इकडं आण चल. इकडं आण बॉल, आण बॉल चल. एवढा घाण कस काय झाला रे बॉल माव? जातलं किचनचं फडकं आण जा, पळ. एवढा घाण कस काय झालाय?
बाहेर तिथे खाली होता ना.
त्याला घाण लागते. धर. ए, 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 इकडे ये.
दाखवू का तुला? येतोय बाहेर, पाऊस आला. हो, हो, ठीक आहे, ठीक आहे. नाही ना? लगेच खाऊ घेऊन येते. बिस्किट आहे? चॉकलेट? आणि खाऊ घेऊन आली. पाऊस येतोय.
अरे देवा, सीमा, आता ही कालवा लावला.
पाऊस पडतोय बाहेर.
कशी लाईव्ह घ्यायची? बोंबालते सारखंच. ह्याच्यामुळं तर लाईव्ह घेऊ वाटत नाही आणि काय नाही.